जमतंय का? मग कोण घेतलं तोडायला हो? काय करता आता, काम बी नाही ते पोरासनी म्हटलं आता आपण बी नाही बघा घेतलं ना तुकडं एकराचं तोडायला. ठीक आहे, तिकडे दाना हाय, बाबा हाय, लागले तोडाय. पाडलं ना सकाळ तर एवढं दणका दिला, कान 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 नुसतं ढकलून द्यायला खाली. मोरघासाला हो एवढा कंस कसले तेव्हा असलं कणीचा कांदाडा कांदाडा मालक मोरघास करायला म्हणते ते. नुसतं पाडून द्या, पाडून द्या तर पाडून द्या, चला त्याला काय असतं. नामदेव घ्या घेतले आपलं एकरावर द्यायला पाडून. सकाळ तर एवढं केलं बघा. आता झालं जायचं गटीवर ना राहील उद्या पाडायचं. जमतं नाही मग कोण तोडायला तेव्हा नाही हो. आज पहिल्यांदाच आले बघा तेव्हा तर अवघड होतं या तेव्हा आपण नाही केलं काय काम बी नाही म्हटलं. आता पोरं म्हणले आम्ही तोडतो, तुम्ही या गटीवर तोडला का? ठीक आहे. तेव्हा ते कुठे गेली बघा, मी बघा इथं तोडतो एवढाच अजून सारा. बाबा धना कोपरा गाठला त्याने, मग मी अजून निम्यात बी नाही अजून त्यांच्या. जमत नाही राव आपलं, आपण केलं नाही हो. शिकायला थोडं थोडं असं झालं, काय करायचं. घेतील पोरं हो, मग कोण तोडा घेतील पोरं एकावर आपलं घेतील हे. मग गट्टीवर संग जायला लागतंय, ते ठरवायचं हे करायचं आपलं आणि त्यांची ते तोडते ते. बघा तुमच्याकडे असलं मग कोबी कोण तोडायचं सांगा जावा. हाय मग आम्ही पोर आमची धना हाय, गाणं हाय, बाबा हाय, पण हाय आत नमत मी हे असं ती गेली त्या कोपऱ्यावर, मी अजून इथंच आहे. चालतंय तोडू जा, कना करा करा बघू म्हणते बा. आम्ही म्हातारा माणूस तिकडे गेलो, आम्ही इथंच आहे अजून. आपण तोडलं नाही का वा तेव्हा असं होतंय. जमतं तोडायला कुत्र्याच्या गावात नाही हो, अंग खाजवून मार. कसं तोडते राहू कोणाला एवढं कना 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 कना. कुठे गेली बा कोपऱ्याला, मी अजून येतो जाया. जमतंय का? मजा येते ना गाणं म्हणताना, बरं वाटतं नाही? मक्याच्या शेतात इकडे होती ठावा वाटतो कोणा मी दाबून बघतोय कंस भरला आहे का दा. तेव्हा कसं वाटलं गाणं म्हणताना, आता कसं होतं मकवान तोडताना. तरी आज नाही मग आम्ही तुमच्याच नाही म्हणले मला काम आहे, चल म्हणलं मकवान तोडू आपण गाणं काढू एक. नाही आज नको बाबा म्हणले, आज घरीच थांबली या.
कंस बघा कसले असलं कंस बघा मोरगास कराय म्हणते मालक. कंस सकट मोरगास हा नात कराय नाही. हे धावर कंस जरा या तिकडे. कसलं कंदाडा बसली. कसलं कंस आहे बघा, असलं कंसाचा मोरगास डायरेक्ट डायरेक्ट कटरमध्ये खाट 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 खाट. जरशात पैसे घ्यायला म्हणते दुधाचं. हा आपण तर दमलो बाबा आता. दानाला म्हणलं तोड बाबा, माणसाला तोडला गटीवर. आता काय दम भरला माझा, पाय दुखायला लागलं. वयसं तोड तर लागलं दुखाय बघा बघा. तेव्हा ते कोपरा गाठून आला खाली. तेव्हा ते कुठे गेली ती त्याचा सारा मिळवून आला माघारी. दानाला म्हणलं आता घे माझं तेवढ्या तर राहिल्या, तेवढ्या आपल्याला नाही जमत म्हणलं ते. तेव्हा कसं हाणतंय कान कान कान. ए वड वड हसतंय बारीक हसतंय राव, हसतंय बघ, हसतंय हसतंय राव, हसतंय बारीक हसतंय या. खुश आहे जाताना कंस खाय म्हणतो मग कशी.